हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आज आहे ग्रीन कलर, आज आहे पाचवी माळ आहे वाटतं आज ना, पाचवी माळ आणि ग्रीन कलर आहे. तर ग्रीन मी साडी घातलेली आहे बघा, ग्रीन साडी घातलेली आहे. आणि आज आहे बरं का पाऊस थोडासा इकडं, तर आज दिवसभर थोडासा होता ना, आभाळ पण होतं आणि पाऊस पण आहे सारखा. तर आज मला जायचं आहे मार्केटला. तर रुपाली वेट करते तिथं माझा. तर म्हटली की ताई या लवकर, मी पण थांबले इथे, तुम्ही पण या. तर म्हटलं आता चला जाऊन येते. तर भाजी पण घेऊन यायचं आहे आणि तिला काहीतरी द्यायचं आहे पण मला, तर त्यासाठी. तर आता चला, आणि गावाला जाणार आहेत ते, तर त्यासाठी मग भेट पण होईल एक. तर चला जाऊन येते आता मी. आणि कशी वाटते आजची साडी नक्की सांगायला विसरू नका. चला भेटूया आता, रुपालीला भेटते मी. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर ना आज मी म्हणजे कोणता फिल्टर वगैरे नाही लावलेला आहे, पण माझा मेकअप तुम्ही बघू शकता आजचा, कारण आज मी यूज केलेले, मला इंस्टाग्रामवरनं एक असं मेकअपचं पॅकेट आलेलं, तर ते मी यूज केलेले. खूप छान मेकअप दिसते माहिती आहे, एकदम असं चेहरा चमकतोयच त्याने. आणि घरच्या घरी मी मेकअप केला आहे, असं नाही की बाहेर जाऊन, घरच्या घरी केलं आहे. आणि खूप भारी मला फील, स्वतःला स्वतः भारी असं फील वाटतंय आणि एकदम सोप्या पद्धतीने आहे. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर इंस्टाग्रामच्या आय डीवरनं तुम्ही बघू शकता, त्यांचं ID मी हे करेल. आणि आजचा व्हिडिओ म्हणजे मला आजचं लुक माझं भारी वाटते खरं तर, मेकअप जो आहे तो, कारण त्यांचे जे प्रोडक्ट आहेत ना ते खरंच खूप छान आहेत. मला स्वतःला खूप छान वाटते लावून ते. फक्त पावडरच आहे, HD powder आहे, तर ती पावडर लावून भारी वाटते. तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा मला. तर आता चला दळण वगैरे करायचं आहे मला. आजचा दिवस कसा गेला माझा कळलंसुद्धा नाही मला, व्हिडिओ काढण्यातच गेला, एडिटिंग वगैरे करण्यात गेला. आणि दळण वगैरे करायचं आता मला. आता वाजलेले 5:30 6 वाजलेले, त्यानंतर स्वयंपाक पण करायला घ्यायचा आहे. तर चला बाय बाय. <laughs> तर स्वयंपाक वगैरे झाला आहे, बसले आता मी स्वयंपाक वगैरे करून निवांत, जेवण पण करून झालेलं आहे. आज पाऊस नाही हो, पहिली म्हणजे पाऊस नाही आहे, गावाकडं भरपूर पाऊस चालला आहे. बारामतीला मम्मीचा फोन आला होता, बारामतीला भरपूर पाऊस चालू आहे आणि सोलापूरला तर पूर्ण हेच चालू आहे. सोलापूर, बीड इकडल्या साईडला पूर आलेले आहेत, पूर पार. तर आमच्याकडं एवढं नाही आहे पूर वगैरेची स्थिती, पण पाऊस आहे. मम्मी म्हटली की एवढं पाऊसचं म्हणजे लय जास्त म्हणजे असं आबाळ गच्चच्या गच्च भरलेलं ना, हालता हालत नाही आहे. मग भीती वाटते ना अशी. आणि थंडी सुटली, त्यात मम्मीला पण सर्दी खोकला हे ते असं. तर आणि इकडं नाही एवढं पाऊस आज, थोडासा होता, पण दिवसभर सूर्य नाही दिसला, काय नाही काय नाही, ऊन नाही पडलं, काय नाही. आणि आज व्हिडिओ काढायचा मुद्दा म्हणजे सांगते तुम्हाला, कळेल पुढे काय आहे ते मुद्दा व्हिडिओ बनवण्याचा. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. बाहेर हे चालू आहे, गरबा चालू आहे, तो आवाज सगळा घरात येतोय, त्याच्यामुळं म्हटलं व्हिडिओमध्ये डिस्टर्ब नको व्हायला. तर आत्ता स्वयंपाक वगैरे झाला, जेवण वगैरे पण झालं आणि माझं झालं म्हणजे जेवण, ह्यांचं नाही झालं. आत्ता वाजलेले 8:30 आणि स्वयंपाक झाला. आज कालच रुपाली वगैरे भेटलेली, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं असेल, रुपाली भेटलेली आणि त्यांना जायचं होतं गावाला म्हणून, कारण तिची आजी वारली, ते तुम्हाला माहितीच आहे, व्हिडिओमध्ये तिने काढला होता व्हिडिओ. तिची आजी वारली आणि त्यांचं दहाव्याचा कार्यक्रम आज होता, तर त्यासाठी मग गेली गावाला काल. हां, रात्री बसले आणि आज सकाळी गेले. तर आज सकाळी कार्यक्रम वगैरे आटोपला असेल आणि आज सगळीकडे पाऊस होता, त्याच्यामुळे मला पण असं वाटत होतं की नाही का पोरींचं कसं जातीन पोरींना घेऊन, त्यात पोरींना ताप पण होता, प्रिशाला बरं नव्हतं आणि त्याच्यामध्ये पाऊस गावाकडे भरपूर असा, तर त्याच्यामुळे म्हणलं किती वाजता म्हणजे काय नाही का कार्यक्रम वगैरे भेटला. तर त्यांना तिचे मामा होते, मामा मुंबईतूनच भेटले होते त्यांना, कोण अंकल का मामा होते, तर ते त्या गाडीमध्ये गेले त्यांच्या फोर व्हीलरमध्ये. तर दुसरीकडं म्हणजे गाडीची वाट बघायची गरज नाही लागली त्यांना, ते तरी बरं झालं, बसची वाट बघायची गरज नाही, डायरेक्टच गाडी भेटली, त्याच्यामुळं मग गेले. आणि आता म्हणजे आज कार्यक्रम झाला असेल, त्याच्यानंतर मग आज कर्जतला जातील ते, कारण तिथं तर कुठं राहणार ना पावसा पाण्याचं. आणि कर्जतला जाणं पण म्हणजे तिथून गाड्या आहेत कर्जतून मुंबईला यायला, कारण उद्या जर आले ते तर मग परवा दिवशी भाऊजींना पण कामाला जावं लागेल, पोरींचं आता स्कूल वगैरे आहे आणि ह्या अशा गोष्टीमुळे जाऊन म्हणजे जाता येत नाही आपल्याला सोडून, पोरं वगैरे आजारी ते असतात. पण आता गेली, आणि भाऊजींना पण बरं नाही, तर त्याच्यामुळं ते भाऊजींकडं पण जाणार आहेत की त्यांना बरं नव्हतं भरपूर असं, म्हणजे खूप त्यांचं पण हे होतं, त्याच्यामुळं त्यांना पण भेटायला जातील. आणि गाडी त्यांना तिथून भेटणार आहे. तरडगव्हाण हे खूप असं वेगळ्या साईडला पडतं, तर त्याच्यामुळं मग ते तरडगव्हाण खूप वेगळ्या साईडला पडतं, तर त्याच्यामुळं जायला अजिबात हे नाही होत, म्हणजे गाड्या नाहीत भेटत तिकडून मुंबईला डायरेक्ट येणं, तर त्याच्यामुळं कर्जतला जाणार आणि कर्जतून मग येणार. ते सगळं त्यांचं काम सगळं होईल, आईंना वगैरे भेटून होईल, सगळं भाऊजींना भेटून होईल, तर त्याच्यामुळं ते येणार आहेत. आता उद्या येतील. म्हातारा माणूस म्हणजे आपण म्हणतो ना, पण कसं आता माझी आजी वारली होती तेव्हा पण मला सकाळीच मी निघाले होते, ते तरी बरं मी कर्जतमध्येच होते, त्याच्यामुळं आम्हाला लवकरच मी असं 8 वाजता तर घरी होते आमच्या. आणि ते गावाकडनं जाणं म्हटल्यावर थोडंसं हेच असतं, मुंबईवरनं गावाकडं जायचं म्हटल्यावरती, पण तरी पण आता पावसा पाण्याचे दिवस म्हटल्यावर अशा परिस्थितीत तरी पण जावंच लागतं, मग आता काय करणार ना. तर अशामुळं गेलेले आहेत आता ते. तर चला आता हे आल्यानंतर मग माझं पण आवरणं होईलच, म्हणजे झाले माझं सगळं, पण आता बेसन पोळ्या करायच्या होत्या, माझ्यापुरती एक केली, बाकीचं पीठ तसंच ठेवलं आहे का तर गरम गरम छान लागते बेसन पोळी म्हणून. तर चला बाय बाय. आजच्या एवढ्याच व्हिडिओमध्ये रुपाली गावी गेली होती, गेली हेच सांगायचं होतं. येईल आता उद्या, उद्या बसेल, उद्या सकाळी बसले की संध्याकाळपर्यंत येतील, दुपारपर्यंत. चला बाय बाय.